भरधाव ट्रॅक्टरखाली चिरडून रुद्र जितेंद्र गोसावी या दहा वर्षीय तिसरीत शिकणाऱ्या बालकाचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना आज दिनांक तेरा डिसेंबर शुक्रवार रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास पाचोरा शहरातील शक्तिधाम कॉलनीत घडली आहे. पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील शक्तिधाम कॉलनीत घरासमोरच खेळणारा दहा वर्षीय बालक भरधाव ट्रॅक्टर खाली चिरडला गेला. मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला असून घडलेल्या अपघातास कारणीभूत असलेल्या ट्रॅक्टर चालकाविरुद्ध मयत बालकाचे वडील जितेंद्र गोसावी यांचे फिर्यादीवरून पाचोरा पोलीस स्टेशन येथे ट्रॅक्टर चालक बबलू नामक इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार पांडुरंग सोनवणे हे करीत असल्याबाबतची माहिती मिळाली आहे. गोसावी कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.